आकृतीत दाखवल्याप्रमाणे कॉनिकल फ्लास्कमध्ये झिंक ग्रॅन्युल्स टाकून त्यावर डायल्यूट सल्फ्युरिक ॲसिड ओतले जाते. या अभिक्रियेमुळे झिंक सल्फेट तयार होते व हायड्रोजन वायू मुक्त होतो. हा वायू डिलिव्हरी ट्यूबद्वारे बाहेर येतो. हायड्रोजन वायूची ओळख पटवण्यासाठी तो जळती काडी जवळ नेल्यास तो पॉप आवाज करत जळतो. यावरून तयार झालेला वायू हायड्रोजन आहे हे सिद्ध होते. समीकरण Zinc plus H two S O four dilute gives zinc S O four plus hydrogen gas. दोन. Properties of acids and bases. ॲसिड्सचे गुणधर्म. आंबट चव असते. निळ्या लिटमस कागदाला लाल करतात. धातूंशी अभिक्रिया करून हायड्रोजन वायू देतात. पाण्यात विरघळून एच प्लस आयन देतात. बेसेसचे गुणधर्म. कडू चव असते. लाल लिटमस कागदाला निळा करतात. पाण्यात विरघळून ओ मायनस आयन देतात. साबणासारखी स्पर्श भावना देतात. तीन. Chlor alkali process of products and uses. Chlor alkali प्रोसेसमध्ये तयार होणारी उत्पादने. Sodium hydroxide N A O H, chlorine, hydrogen. Uses: N A O H साबण, कागद, कापड उद्योग. क्लोरीन पाणी निर्जंतुक करणे, ब्लीचिंग पावडर. हायड्रोजन इंधन, अमोनिया निर्मितीसाठी उपयोग होतो. पाच. क्षार सॉल्ट्स. सामान्य नावे, सूत्र, तयारी व उपयोग. बेकिंग सोडा. रासायनिक सूत्र. सामान्य नाव बेकिंग सोडा. तयारी. सोडियम क्लोराईड, अमोनिया, पाणी व कार्बन डायऑक्साईड यांच्या अभिक्रियेतून बेकिंग सोडा तयार होतो. उपयोग. केक, ब्रेड फुगवण्यासाठी बेकिंगमध्ये. आम्लपित्तावर अँटॅसिड म्हणून. अग्निशामक यंत्रात. बी. वॉशिंग सोडा. रासायनिक सूत्र. सामान्य नाव वॉशिंग सोडा. तयारी. बेकिंग सोड्याचे तापवून निर्जलीकरण केल्यास वॉशिंग सोडा तयार होतो. उपयोग. कपडे धुण्यासाठी. काच, साबण व कागद उद्योगात. पाण्याची कडकपणा कमी करण्यासाठी. सी. Plaster of Paris. रासायनिक सूत्र. सामान्य नाव प्लास्टर ऑफ पॅरिस. तयारी. जिप्सम ला सुमारे शंभर ते एकशे वीस सी तापवल्यावर प्लास्टर ऑफ पॅरिस तयार होतो. उपयोग. साचे, मोल्ड तयार करण्यासाठी. मूर्ती व खेळणी बनवण्यासाठी. हाडे मोडल्यावर पट्टी बांधण्यासाठी. डी. ब्लीचिंग पावडर. रासायनिक सूत्र. सामान्य नाव ब्लीचिंग पावडर.
तयारी. कोरड्या स्लेक्ड लाईमवर सी ए ओ क्लोरीन वायू सोडल्यास ब्लीचिंग पावडर तयार होते. उपयोग: पाणी निर्जंतुक करण्यासाठी, कापूस व लिनन कापड पांढरे करण्यासाठी, जंतुनाशक म्हणून. सहा. While diluting an acid, precaution should be taken. Give reason. उत्तर: आम्ल पातळ करताना नेहमी आम्ल पाण्यात घालावे, पाणी आम्लात कधीही घालू नये. कारण: आम्लाचे पातळीकरण डायल्युशन करताना मोठ्या प्रमाणात उष्णता निर्माण होते. जर पाणी आम्लात घातले तर पाणी अचानक उकळते आणि आम्ल उडून बाहेर पडू शकते. यामुळे हात, डोळे किंवा त्वचेला गंभीर इजा होण्याची शक्यता असते. म्हणूनच सुरक्षिततेसाठी आम्ल हळूहळू पाण्यात घालावे आणि सतत ढवळत राहावे. सात. उदासीनीकरण अभिक्रिया, न्यूट्रलायझेशन रिॲक्शन. व्याख्या: जेव्हा आम्ल ॲसिड आणि क्षार बेस एकमेकांशी अभिक्रिया करतात, तेव्हा मीठ सॉल्ट व पाणी वॉटर तयार होते. या अभिक्रियेला उदासीनीकरण अभिक्रिया म्हणतात. सामान्य समीकरण: ॲसिड बेस सॉल्ट वॉटर. उदाहरण: H C L NaOH NaCl. स्पष्टीकरण: या अभिक्रियेत हायड्रोक्लोरिक आम्ल एच सी एल मधील आयन आणि सोडियम हायड्रॉक्साईड नाओएच मधील आयन एकत्र येऊन पाणी तयार करतात. उरलेले आणि आयन एकत्र येऊन सोडियम क्लोराईड नासीएल म्हणजेच मीठ तयार करतात. यामुळे आम्ल व क्षार दोन्हींचा प्रभाव नाहीसा होतो. उपयोग: आम्लपित्तावर अँटासिड औषधांमध्ये, शेतीत जमिनीची आम्लता कमी करण्यासाठी, उद्योगांमध्ये अपायकारक आम्लांचा परिणाम कमी करण्यासाठी. आठ. कॅल्शियम कार्बोनेटमधून जास्त प्रमाणात वायू पास केल्यास. अभिक्रिया, केमिकल रिॲक्शन. सी ए तयार होणारा पदार्थ कॅल्शियम बायकार्बोनेट सी ए. स्पष्टीकरण: जेव्हा कॅल्शियम कार्बोनेटमध्ये जास्त प्रमाणात कार्बन डायऑक्साईड वायू पाण्याच्या उपस्थितीत सोडला जातो, तेव्हा कॅल्शियम बायकार्बोनेट तयार होते. हा पदार्थ पाण्यात विद्राव्य सॉल्युबल असल्यामुळे द्रावण स्वरूपात राहतो. लिटमस चाचणी, लिटमस टेस्ट. निळी लिटमस कागद लाल होते. लाल लिटमस कागद बदल होत नाही. यावरून हे द्रावण आम्लीय ॲसिडिक आहे हे सिद्ध होते. निष्कर्ष: कॅल्शियम बायकार्बोनेटचे द्रावण आम्लीय असल्यामुळे ते निळ्या लिटमसचा रंग लाल करते.